उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या सहा ते सात जणांच्या जमावानं विनाकारण जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने आणि काठीनं मारहाण केली आहे. तसेच खिशामधील शहात्तर हजार सहाशे रुपये रोख रक्कम हिसकावून घेतल्याची घटना पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. संतोष अर्जुन थोरात हे राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे राहतात. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की संतोष थोरात आणि त्यांचे चुलत भाऊ संदीप हे दोघे गायांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करतात. पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी दीडच्या सुमारास संतोष थोरात आणि संदीप थोरात यांनी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील रावसाहेब बाबूराव शेटे यांच्याकडनं गाय विकत घेतली आणि ती गाय टेम्पोमध्ये मोकळ ओहळ इथे घेऊन गेले. येथील मल्हारी तरवडे यांच्या जमिनीमध्ये गायीला बांधून तिला चारा पाणी केलं. तिथे आरोपी आले आणि त्यांनी थोरात यांना दमदाटी केली आणि जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काठीनं मारहाण केली आहे. तसेच त्यांच्या खिशामधील शहात्तर हजार सहाशे रुपये रोख रक्कम हिसकावून घेतली आहे. त्यानंतर तू तुझ्या टेम्पोच्या काचा दगडानं फोड, नाहीतर डोक्यामध्ये दांडकं घालील अशी धमकी दिली. तेव्हा संदीप यानं घाबरून टेम्पोच्या काचा फोडल्या. तसेच तुम्ही जर आमच्या विरोधामध्ये केस केली तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली आणि ते तिथून निघून गेले. घटनेनंतर संतोष अर्जुन थोरात यांच्या फिर्यादीवरनं आरोपी नवनाथ भागीनाथ दंडवते, सोमनाथ सुभाष हारले तसेच त्यांच्यासोबत सात अनोळखी इसम अशा नऊ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.